तर फ्रेंड्स, आज गावाला आलोय. कालच्यापासून तुम्हाला कालचे व्हिडिओ बघितले असाल. तर आज चाललोय आवाज तर आज चाललोय ताईकडे, माझ्या बहिणीकडे. तर बाईकनेच चाललोय. आमच्या शुभमची बाईक आहे, माझ्या धीराच्या मुलाची. तर तिकडे चाललोय. तिला पण आजारी आहे बरेच दिवस, तर बघायला जाणं मिळतच नाही. तर ताई आजारी आहे ना, बरेच दिवस आजारी आहे ती पण, खूप आजारी आहे. मग ते गा मला काही यायला मिळालं नाही. मुलांची पण परीक्षा वगैरे होती, तर बोलली गावाला तर जाईन तेव्हाच बघून येईन. आणि तिच्या घर पण नवीन बांधले, तर घरबनीला पण मला यायला मिळालं नाही. तर बोलले आता गावाला आल्यावर जाते सोबत. तर मिस्टर आणि मी दोघं जणच चाललोय बाईकवर. तर बघूया, तर त्यांचं गाव आणि घर सुद्धा बघायला मिळेल तुम्हाला. रस्त्याचं आमचं काम चालू आहे, खडी टाकले आणि गावाला काही रस्ते एवढे बरोबर नसतात गाडी चालवायचं म्हणजे बाईकवर, बाईकने. आता चांगले होणार आहेत ना, म्हणजे असं आता चा चारपदरी काय दोन डबलचं झालं ना. हां, डंपर वगैरे चालूच आहे काम. बघू शकता इकडे खडी वगैरे टाकले सर्व. गाड्या गावाला चालवायचे म्हणजे जाम डेंजर काम. रस्ते जाम खराब, गाड्या वगैरे आणायचे म्हणजे बघू शकता रस्त्याचं काय चालू आहे. सगळीकडे खडी टाकलेली आहे, नाही तर रस्ते भरपूरच खराब झाले होते, आता चांगले करताय बघा.
तर इथून आमच्या ताईचं गाव चालू होतं. हे बघू शकता, ताईच्या गावाचं नाव आडी आहे आणि बा गावातमध्ये आलो आहे आम्ही. तर इथून गावात थेट तिच्या घरापर्यंतच गाडी जाते. तर सुंदर गाव आहेत आमच्या कोकणची, अशीच गावं असतात सर्व. तर हे तिचं घर आहे नवीन ते.
रोडून आलास की कोंडमाळला आलास?
सिद्धी. हाय, बाई बाई बाय बाय.
हा
तर इथे बसले ती बाजूला माझी ताई आहे. तर बरेच दिवस ते आजारी आहे, म्हणजे झाला तरी पण महिना तरी झालाच असेल. तिच्या पायाला म्हणजे चालायलाच तिला जमत नव्हतं अगदी उठायला. आता ती जरा म्हणजे भरपूर डॉक्टर वगैरे झाले आणि नंतर मग आयुर्वेदिक असे मॉलिशवाल्याकडे जाऊन वगैरे मॉलिश करून तिचे झाले जरा, आता उठायला जमते.
हे देवाचं काढताय. हम्म, हा इकडं मस्त समोरच केलेत ना, आता कालोख एकदमच कालोख ना.
तर मिस्टर आणि मी आलो होतो, पण रस्ते खराब भरपूर आहेत, तर म्हणून मग मिस्टरांना गाडी चालवायलाच प्रॉब्लेम होत होता.
मग ह्या का हे हे का पुढे
म्हणून मग आमच्या शुभमला पण घेऊनच आलो आम्ही सोबत.
बाहेर इथे ठेवलीस का मशीन?
तर शुभमसुद्धा आलेला आहे आणि आता घर तुम्हाला दाखवते तिचा. तर माझी भाचीसुद्धा कपडे शिवते. तर तिची बाहेर ओटीवर इथे बघू शकता मशीन आहे आणि ताईचं आमच्या पहिल्या पूर्वीपासूनच दुकान आहे.
बाहेर उजेडात मस्त इथं साक्षी. आणि दुकानात आलो आम्ही आता ताईच्या.
तर हा ओटीवरून एक साईडला दुकान आहे आणि पूर्ण बांधकाम खाली जो आहे ना तो चिऱ्याचा आहे, म्हणजे जांभ्या दगडाचे चिरे असतात ना तसेच आता आमच्याकडे जास्त करून बांधतात घर.
ए ती कुठे गेली पूर्वा? दाखवायचं कुठे गेली ती? काल आली आमच्यासोबत.
आणि हा हॉल आहे, तिथे ताई बसले दिसते तुम्हाला. आणि सर्व फुल त्यांची जॉईंट फॅमिली आहे. तर हा पूर्ण हॉल आहे आणि पूर्ण म्हणजे अजून आतमध्ये काम बाकी आहे, प्लास्टर वगैरे आतून केलेलं नाही आहे. आणि इथे दोन बाजूला दोन रूम आहेत, इथे एक रूम आहे छोटासा.
पण मस्त आहे छोटासा.
तर छोटासाच घर छान वाटतं, अगदी सुरेख आणि ताई दाखवत होती इथे अशा प्रकारे मॅनेज केलेलं आहे. आणि देवाचं हॉलमध्येच देवा त्यांचं आहे देवाचं, तर देवसुद्धा देवाचं सुद्धा तिथेच छोटंसं काढलेलं आहे हे खण.
इकडे किचन मस्त झाला.
आणि इथे हा किचन आहे आणि इकडे या बाजूला बाथरूम.
आणि हा बाथरूम आहे का इकडं?
आणि पाठीमागे काही जास्त ताईला जागा नाही आहे पहिल्यापासूनच. त्यांची घरं अशी आहेत ना, त्यांच्या गावात जॉईंट जॉईंट आहेत, जशी एकामेकाला लागूनच आहेत.
छान आहे.
तर ह्या बाजूला दुकानाची खोली आणि इकडे बाजूचं छोटासा रूम.
कुठं साक्षी? चल बाहेर तिकडे वरती बघून येऊ.
तर आपण आता बाहेरून जाऊया आणि वरती बघूया. वरती जायला बाहेरच्या बाजूला जिना ठेवलेला आहे, तिथून वरती जायचं आहे.
साडी मस्त आहे, मी पण घातली आणले. छान. कुठं
तर तर आम्हाला साक्षी घेऊन चालले आणि साक्षीने बघू शकता साडी घातले, कारण की गावाला आहे ना बैठकीला वगैरे जातात ना, तर साड्या घालून जातात मुली.
मी पण सोमवाराला घालायला आणले. सोमवाराला घालायला मी पण मस्त साडी.
तर ती आताच आली. तर सकाळी बैठक असते म्हणून ती आताच आली आम्ही आल्यानंतर. आणि माझा आवाज आहे ना जरा बसलेला येत असेल, कारण की सर्दी खोकला ताप वगैरे असं जरा चालू चालू झालं, क्लायमेट बदललं आहे आणि सगळीकडचा पाण्याचा बदल होतो ना त्याच्यामुळे. तर इथे बाल्कनी आहे मस्त अशी छान, कपडे वगैरे घालत घालतात तिथे.
मस्त कपडे कपडे घालायला नाही तर सुकत मस्त झाला.
आणि वरती मस्त असं हवेशीर वाटतं एकदम छान. तर आमचा शुभम पण आमच्या आधी येऊन बघत होता सर्व, आणि माझे मिस्टर तर ते दोघे पुढे आले होते.
गॅलरी वगैरे मस्त भारी. हा
आणि इथे हॉल आहे आणि वरून एकदम छान व्ह्यू दिसतो, एकदम मस्त असा छान दिसतो व्ह्यू.
इकडे पण रूम दोन झाले.
तर इथे दोन बाजूला दोन रूम आहेत इथे सुद्धा वरती.
मस्त. आता बघ उजेड किती भारी येतो ना.
म्हणजे मी मागाशी म्हटल्याप्रमाणे त्यांची जॉईंट फॅमिली आहे. तर ताईचा दीर आणि ताईचे म्हणजे त्यांचे सर्व एकत्रच राहतात.
इकडे एक रूम आहे ना,
तर इथे आहे ना एक्स्ट्रा वरती असं रूम वगैरे काढून ठेवलेले आहेत त्यांनी.
सेपरेट.
तर इथून वरती आहे ना खिडकीतून अगदी मस्त छान व्ह्यू दिसतो, एकदम सुंदर असा बघू शकता, खूप सुंदर दिसतं.
कोण पाहुणे किती पण आले तरी मस्त इथं जागा. गावात मस्त येतात. भारी
इथून पूर्ण गाव असा दिसतोय त्यांच्या खिडकीतून वरती वरून.
पाठीमागं.
तर इथे या बाजूला सुद्धा रूम आहे एक.
घर आहे छोटासाच मस्त ताईचा असा. वरती आता नवीनच बांधले पण मस्त घर वाटला मला, छान वाटला. दोन रूम वरती, तीनच रूम, तीन रूम आहे डायरेक्ट. आणि दाखवलं तुम्हाला आता थोड्या पहिल्यांदाच आले बघायला. हा हा. तर इथे गॅलरी सुद्धा मस्त निघाली ना, गारे पण मस्त झाले काय हो, कपडे कपडे पण घालायला आणि छान झाले गॅलरी.
कुठे?
मला एकदम छान लुक आलाय. अशा प्रकारे आमच्या ताईचं घर आहे ह्या गावचा. हा बघा कोण ग, कोण कोण करतोय शुभमला. आणि हा वरून सगळं गाव दिसते पूर्ण.
चल चल चल.
हा चला, तर चला आपण घर बघितलं, आता खाली जाऊया. बापरे जिना तर एकदम सरळ आहे. दुकानात काय घेतो साक्षीजवळ? ह्या आमच्या दुकानातल्या ताई, दुकानावाल्या ताईंकडे काय मागता?
तर आमच्या इथे साक्षी दुकानामध्ये आले द्यायला दुकानातल्या. तर इथे आमचे मिस्टर तिच्याकडून काय घेत आहेत खायला वगैरे, खाऊ वगैरे मुलांना. तर साक्षीचा आणि आमच्या मिस्टरांचा भरपूर चालतं काका भाचीचा कॉमेडी वगैरे, तर त्यांचं खूप जमतं इथं. तर आम्हाला नाश्ता वगैरे दिला ताईने लगेच, नको बोले तरी पण ऐकतच नाही. तर तांदळाची भाकरी आणि वालाची भाजी चटणी होती आणि डाळ भात. असं सकाळ सकाळ आम्हाला जेवणच झालं म्हणजे नाश्त्याला न्याहारीला दिले ते. तर इथे आम्ही थोडा थोडा तिघांनीसुद्धा खायला बसलो. आणि आणि ना आडीच्या गावात आमचे सर्व म्हणजे नातेवाईकसुद्धा आहेत आमच्या मिस्टरांचे वगैरे. तर तिथे आम्ही गेलो, मावशीची मुलगी, त्याच्यानंतर आता मामाची मुलगी असं वगैरे भरपूर आहेत सर्व.
नातेवाईक माझेसुद्धा आहेत. तर आम्ही तिथे खाऊन नंतर मग पुढे त्यांच्याकडे थोडा जरा थोडा थोडा वेळ गेलो. तर इथे आहे ना ताईच्या आमच्या धीराचा मुलगा आहे ना छोटा स्वयं, तर सुद्धा क्यूट आहे एकदम. तर त्यांच्याकडे आम्ही गेलेलो इथं मोबाईल शूट करायला आणि आम्ही इथे बाय बाय करून सर्व निघालो.
चला मग आम्ही चाललो आता. अय अरे चल, येतोच मला गाडी सोडायला. साक्षीला घेऊन चल.
चल रे.
हो चला आई. हा.
तर आम्ही इथे उभ्या उभ्याने पाच पाच मिनटं सगळ्यांकडे थांबलो आणि लगेच तसेच लगेच निघालो आम्ही. ऊन पण भरपूरच आहे, गावाला भरपूर हीट लागते ऊन. तर जाता जाता आमच्या ताईंचं गाव लागतं, माझ्या नंदेचं मोठ्या, तर तिथे आम्ही सुद्धा गेलो थोडा.
तर फ्रेंड्स, आम्ही आता तिकडून आलो ताईकडून आणि येता येता आमच्या नंदेकडे ताईंकडे आलो. ताईंचा पण नवीनच घर बांधलं आहे गेल्या वर्षी. तर बघू शकता मस्त असा मस्त मोठा घर बांधलंय. पहिला छोटासाच होता जुना घर. तर ही बघा मंडळी जेवायला बसलेत. <laughs> ही मंडळी जेवायला बसलेली आहेत आणि आम्ही बरोबर जेवायच्या टायमावर बरोबर जेवायला आलो.
तर आहे ना आमच्या नंदेच्या सुद्धा मुली आल्या छोट्या दोघीजणी, त्यासुद्धा इथं जेवायला बसल्या होत्या. तर त्या जेवत होत्या म्हणून त्यांना व्हिडिओ काढताना लाज वाटत होती, तर ते लाजत होत्या. आणि आम्ही तिथे ताईकडे जेवूनच आलेलो, तर आम्हाला ताईसुद्धा फोर्स करत होत्या म्हणजे जेवा म्हणून. तर आम्ही जेवलो नाही, कारण की ते थोडं खाऊनच आम्ही आलेलो ना.
हा हॉल आहे मस्तपैकी मोठा असा. तसंच आम्ही बरेच वेळा येऊन गेलोय.
मंगीलदाराचा दरवाजा खोल.
आणि त्यांची मला ओळख करून देते. हा, हे आमच्या छोट्या ननंदबाईंचे आहेत दोघी जणी, ही आर्या आणि ही मनू. जाम बडबडी आहे पण ते आता सध्या बिझी आहे जेवायला. हा बघा किचन, मस्त असा किचन एकदम मस्त बांधले मोठा. इकडे बाथरूम आहे त्या बाजूला.
इकडं मंगीलदाराचा दरवाजा.
<laughs> इकडे बघू शकता बाहेरची जागा पाठीमागे मस्त असं जागा आहे भरपूर. यांच्या पाठीमागे तर मस्त भरपूर मोठी जागा, मोठे मोठे झाडं पण होती, ते आता घर बांधताना त्यांनी तोडली. तर मस्त किचन झालं आणि लादी बिदी पण मस्त मारले, छान मारले असे. आ
कुठं जेवायला गेली तू?
इकडे एक रूम आहे आणि हा देवाचा छोटा रूम आहे यांचा.
जेवून आली? चल नाही.
हो हो येऊनच आलो आम्ही. आणि इकडे वरती, हो इकडे वरती पण आहे.
काय काय
हा बघा मस्त असं इकडे वरती पण आहे. इथे अजून म्हणजे थोडं काम बाकी आहे, प्लास्टर वगैरे. तर हा बघा इकडे एक रूम आहे, मस्त घर बांधलं इथे सुद्धा त्यांनी वरती. असे आमच्या गावची घरं असतात हे बघा, पूर्ण गाव आहे हा कोळे गाव, इकडून दिसतोय वरून पूर्ण. हा बघा कोकणी कोकण, आमच्या कोकणची गावं बघा, बघू शकता मस्त अशी छान घरं, कौलारू वगैरे पत्र्याची छोटी छोटी अशी घरं आहेत आमच्या गावची. आणि इकडून सुद्धा बाल्कनी आहे, हे बघा छान आहे, मस्त घर बांधले ताईने पण. आम्ही घरबणीला पण आलेलो तेव्हा काही व्हिडिओ करायला मिळले नाही, पण इकडं आता गेले आम्ही. म्हणजे आता पाच मिनटं बोलले जाऊयात, तिथून रस्त्यावरून जात होतो म्हणून इकडूनच. तर ह्या गावाचं नाव कोळे आहे.
किती यायचं आंघोळ करा आमच्या
हे बघ आली मनू दाखवायला. आहे का मनू?
हवा तेवढा येईल वाहून जात सगळं.
आहे मनू सारखी वर खाली फेऱ्या मारत असते आहे ना. इकडे रील वगैरे बनवते मनू मस्त.
जेव्हा वाढ किती
आता मनूला घेऊन जाणार आम्ही. काय का मनू, न्यायला आले मनूला हो.
तर इकडे आमच्या ताईसुद्धा दाखवत होत्या इथे काय काय चेंजेस केले किंवा काय काम बाकी आहे ते सर्व दाखवत होत्या. आणि त्यांचंसुद्धा बाहेरून कलर वगैरे बाकी आहे, म्हणजे गेल्या वर्षीच काम झालं घराचं. तर वरून थो वरती थोडा बाकी आहे काम, प्लास्टर वगैरे. आणि ही मोठी दारातमध्ये मुलगी उभी आहे ती त्यांचीच आहे, तिचं नाव सिद्धी आहे. आणि ताईंना दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी. तर मोठी आहेत आता, शिक्षण वगैरे झाले. आणि बाहेरून बघू शकता असा घर आहे, गाव आहे त्यांचा. मग ताईंचं घर एकदम मधीच आहे, गावाच्या मधोमध. तर आम्ही निघालो, ज थोडा वेळ थांबलो आणि तर बघू शकता असा बाहेरून घर आहे, खूप मोठं घर आहे, छान असं मस्त बांधले घर त्यांनी. तर गाडीवरून जाता जाता तुम्हाला दाखवते ताईच्या गावातली घरं. खूप छान सुंदर घर आहे हा गावसुद्धा, खूपच सुंदर गाव आहे कोळेगाव. तर थोडक्यात आमची गावं आणि गावची प घरं कशी असतात ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला ब्लॉग ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा मिळूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.